भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग पाचवा भगवान बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन. एक. भगवान बुद्ध आणि वैदिक ऋषी. वेद हा एक मंत्राचा म्हणजेच ऋचा किंवा स्तोत्राचा संग्रह आहे. या ऋचांचे जे उच्चारण करतात त्यांना ऋषी म्हणतात. मंत्र म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, महिद्धी, यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करणाऱ्या प्रार्थना होत. ह्या प्रार्थना शत्रूविरुद्ध सहाय्य करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, भक्ताकडून अन्न, मांस आणि मद्य यांचा नैवेद्य स्वीकारण्याची विनंती करण्यासाठी केलेल्या प्रार्थना होत. वेदांमध्ये फारसे तत्वज्ञान नाही, परंतु काही वैदिक ऋषींनी रचलेल्या कविता आहेत. त्यापैकी काही तात्विक स्वरूपाच्या कल्पना आहेत. ह्या वैदिक ऋषींची नावे येण्याप्रमाणे अघमर्षण, प्रजापती परमेष्ठी, ब्राह्मणस्पती किंवा बृहस्पती, अनिल, दीर्घतमा, नारायण, हिरण्यगर्भ.